नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर न कळत झालेले पुण्य या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एका गावामध्ये एक चोर राहत होता. त्याने खूप चोऱ्या केल्या होत्या आणि भरपूर लोकांची हत्या पण केली होती. त्यामुळे तो खूप पापी झाला होता. त्याची चाहूल लागली तरी लोक भीतीने थरथर कापत होते. एके दिवशी तो चोरी करण्याच्या शोधात असताना तेथे त्याला पोलीस दिसतात. मग तो पोलिसांना पाहून भीतीपोटी एका बेलपत्राच्या झाडावर चढला. खूप वेळ झाला तरी पोलीस तेथून जात नव्हते. तो खूप चिडला व बेलपत्राच्या झाडाचे एक एक पान खाली टाकू लागला. बराच वेळ हा त्याचा उद्योग चालू होता. झाडाच्या बुंध्याशी बेलपत्राचा मोठा ढीग तयार झाला, पण हे चोराला माहिती नव्हते. त्या झाडाखाली एक महादेवाची पिंड होती. त्या पिंडीवर बेलाच्या पानांचा ढीग पाहून महादेव प्रसन्न झाले व ते चोराच्या समोर प्रकट झाले. त्यांना समोर पाहून चोर आश्चर्यचकित झाला व म्हणाला, महादेवा, मी खूप क्रूर आहे. अनेक लोकांची हत्या केली आहे. मी मोठमोठ्या चोऱ्या केल्या आहेत. मी पाप खूप केले, पण पुण्याचे एकही काम केलेले मला तरी आठवत नाही. तरी पण आपण मला कसे बरे प्रसन्न झालात? यावर महादेव म्हणाले, तू हिंसक आहेस. तुझ्या हातून नकळत का होईना तू माझी पूजा केली आहेस. पूजा प्रार्थना हे असे काम आहे की ते चुकून जरी घडले तरी त्याचे चांगलेच फळ मिळते. जर चुकून प्रार्थनेचे फळ इतके चांगले मिळत असेल तर नेहमी सत्कार्य केलेस तर किती फळ मिळेल. चोराला आपली चूक समजली व त्याने आयुष्यभर कष्ट करून जीवन जगला. तात्पर्य, नकळत केलेले चांगले काम सुद्धा व्यक्तीला चांगले वळण लावते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.